एक कर्ते पुरुष म्हणून, ठीक आहे, शरद पवार या सगळ्या प्रकरणावर बोलत नसतील, पण सगळे पवार हे सारखेच आहेत. अजित पवार जर महाराष्ट्रातलं एक मोठं नाव आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ज्या गोपीचंद पडळकरांच्या पक्षासोबत अर्थात देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली अजित पवार सत्तेमध्ये सहभागी आहेत, ते अजित पवार देवेंद्र फडणवीसांना सांगून पडळकरांना काही बोलत नाही. अजित पवार असतील, राष्ट्रवादी असेल, शरद पवार असेल, जयंत पाटील असेल, सगळ्यांबद्दल बोलले. ज्यावेळेस शरद पवार अजित पवार एकाच राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेस सुद्धा पडळकर सुसाट होते. खर तर असं बरेच जण म्हणतात. ज्यावेळेस चर्चा बऱ्याच लोकांसोबत केली, अजित पवार गटाच्या लोकांसोबत केली, शरद पवार गटाच्या लोकांसोबत केली, भाजपच्या लोकांसोबत केली, पडळकरची लोक तर बऱ्यापैकी अंधभक्त आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्यात तर काही अर्थ नाही. म्हणजे आता मध्ये जे काही पक्ष फोडीचं राजकारण झालं, सेना किंवा राष्ट्रवादीचं, हे तसं काही महाराष्ट्राला नवीन नाही असं बरेच जण म्हणतात. फोडले, काही संघटना फोडल्या, काही नेते पळवले. पवारांनी हे केलंय. पवार स्वतः काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी स्वतंत्र सत्ता स्थापन केली होती. पडळकरांनी जयंत पाटलांवर प्रचंड टीका केल्यामुळं शरद पवारांनी त्यांचं प्रदेशाध्यक्ष पद गोठवलं का? कोणी मुंडेंनंतर थेट गोपीचंद पडळकर. भाजपनी पहिली विधान परिषद पडळकरला कशासाठी दिली? तर म्हणे फक्त विरोधी म्हणजे भाजप विरोधी लोकांवर बोलण्यासाठी. आता तो भुंकण्यासाठी म्हणत होता, पण मला तो शब्द योग्य वाटत नाही. पवारांवर गोपीचंद पडळकर भाजपचे आमदार आणि देवाभाऊंच्या अत्यंत जीवाचे नेते यांची प्रचंड टीका असते. म्हणजे पवारांवर किंवा पवारांच्या खंदे समर्थकांवर, खास करून सांगली जिल्ह्यातल्या, पडळकर अजिबात संधी सोडत नाही. इतकी जहरी टीका करतात. जयंत पाटलांच्या तर मध्ये आईबापांवर त्यांनी सडकून टीका केली. म्हणजे एखाद्याच्या वैयक्तिक कुटुंबापर्यंत जाण्याची खरं तर राजकीय संस्कृती नाही, परंतु पडळकरांची जी काही हिंमत आहे ही फक्त देवाभाऊंच्या आशीर्वादानं आहे की काय, पण याच्यात अजित पवार चकार शब्द काढत नाही. अजित पवार पडळकरांना घाबरतात का? अजित पवार पडळकरांच्या प्रत्येक शब्दाला उत्तर देऊ शकत नाहीत का? पडळकरांनी म्हणजे अख्खं नातगोत धर्मापर्यंत घेऊन गेले तरी एक कर्ते पुरुष म्हणून, ठीक आहे, शरद पवार या सगळ्या प्रकरणावर बोलत नसतील, पण सगळे पवार हे सारखेच आहेत. अजित पवार जर महाराष्ट्रातलं एक मोठं नाव आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ज्या गोपीचंद पडळकरांच्या पक्षासोबत अर्थात देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली अजित पवार सत्तेमध्ये सहभागी आहेत, ते अजित पवार देवेंद्र फडणवीसांना सांगून पडळकरांना काही बोलत नाहीत, गप्प बसवत नाहीत. याचा अर्थ काय? महाराष्ट्रामध्ये या सगळ्या प्रकरणावर सध्या तर्कवितर्क सुरू आहे. मी ज्या वेळेस चर्चा बऱ्याच लोकांसोबत केली, अजित पवार गटाच्या लोकांसोबत केली, शरद पवार गटाच्या लोकांसोबत केली, भाजपच्या लोकांसोबत केली, पडळकरची लोक तर बऱ्यापैकी अंधभक्त आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्यात तर काही अर्थ नाही. परंतु पडळकरांचा जो रोखठोक बाण आहे, म्हणजे त्यांना असं वाटत असावं असा माझा समज आहे की माझ्यापेक्षा जास्त शहाणा कुणी नाही आणि खूप अन्याय झालाय आपल्यावर, बहुजन समाजावर, आणि तो फक्त आणि फक्त पवारांनी केला. आता खरं तर त्यांना म्हणायचं असेल काही पक्ष फोडले, काही संघटना फोडल्या, काही नेते पळवले, पवारांनी हे केलंय. पवार स्वतः काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी स्वतंत्र सत्ता स्थापन केली होती. म्हणजे आता मध्ये जे काही पक्ष फोडीचं राजकारण झालं, सेना किंवा राष्ट्रवादीचं, हे तसं काही महाराष्ट्राला नवीन नाही असं बरेच जण म्हणतात. पण या सगळ्यांबद्दल ज्यावेळेस शरद पवारांवर जहरी टीका, म्हणजे मागं कोरोनाचं ज्यावेळेस कंपॅरिझन केलं होतं ती एकदम टोकाची टीका होती. एखाद्या वयस्कर सिनियर पर्सन, पॉलिटिकल लीडर बद्दल इतकं घाणेरडं भयानक बोलणं हे बांधाला बांध असल्याशिवाय किंवा जुनं हाडवैर असल्याशिवाय किंवा हा माणूसच वाईट आहे हे सांगण्याच्या आविर्भावामध्ये पडळकर खूप काही बोलून जातं. सांगलीच्या नेत्याबद्दल अर्थात जयंत पाटील साहेबांबद्दल पडळकरांची भूमिका तर शरद पवारांपेक्षा भयानक टोकाची होती. जयंत पाटलांनी पडळकरला विरोध केला नाही, भूमिका मांडली नाही. 2-4 दिवसानंतर लोकसमर्थक म्हणून रस्त्यावर उतरले का त्यांना उतरवलं हा संशोधनाचा विषय. पण ज्या पद्धतीची भूमिका जयंत पाटलांनी घ्यायला पाहिजे, अहो त्यांच्या वडील जे राजाराम बापू पाटील आहेत, मोठं म्हणजे त्यांना लोकनेते म्हणून त्या ठिकाणी गणलं जातं, अशा व्यक्तीबद्दल ज्यावेळेस पडळकर बोलतात, एकतर पडळकरांकडे काहीतरी ह्यांचे लागे म्हणजे गुप्त माहिती आहे, किंवा ह्यांना पडळकरांना अंगावर घ्यायचं नाही कारण विनाकारण मोठं करायचं नाही, किंवा जर मग आपण पाटलांना असं वाटत असेल आपण पडळकरांबद्दल आपले कार्यकर्ते नेते बोलायला जर लागले तर मात्र पडळकर आपल्यावर अजून तोंडसुख घेतील. पडळकरांनी जयंत पाटलांवर प्रचंड टीका केल्यामुळं शरद पवारांनी त्यांचं प्रदेशाध्यक्ष पद गोठवलं का? कुणी काहीही म्हणतंय. मी ज्यावेळेस भाजपच्या लोकांसोबत चर्चा केली, म्हणले शरद पवारांवर टीका होती म्हणजे शरद पवारांनी आजपर्यंत तसंच राजकारण केलं.
महाराष्ट्रात फक्त गोपीनाथ मुंडे हा एकमेव असा नेता होता जो शरद पवारांवर प्रचंड टीका करायचा, पण त्यांचे टोकाचे शत्रुत्व नव्हतं, तर ते तसे मित्रत्वाचे संबंध होते. ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे साहेब गेले आणि त्यांच्या जागेवर ज्यावेळेस त्यांची मुलगी प्रीतम मुंडेंना उभं केलं, त्यावेळेस शरद पवारांना माहिती आहे गोपीनाथ मुंडेंनी आयुष्यभर आपल्यावर टीका केली, परंतु तिथं त्यांचा उमेदवार त्यावेळेस पहिल्यांदा दिला नव्हता. म्हणजे राजकीय वैर राजकीय संस्कृतीमध्ये कशा पद्धतीनं जपलं जातं किंवा सन्मान केला जातो हे वेगळं राजकारण. पण गोपीनाथ मुंडेंनंतर थेट गोपीचंद पडळकर, ज्यावेळेस अजित पवार असतील, राष्ट्रवादी असेल, शरद पवार असेल, जयंत पाटील असेल, सगळ्यांबद्दल बोलले. ज्यावेळेस शरद पवार अजित पवार एकाच राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेस सुद्धा पडळकर सुसाट होते. खरं तर असं बरेच जण म्हणतात, ज्यावेळेस मी राष्ट्रवादीच्या लोकांशी बोललो ते म्हणले भाजपनी पहिली विधान परिषद पडळकरला कशासाठी दिली, तर म्हणे फक्त विरोधी म्हणजे भाजप विरोधी लोकांवर बोलण्यासाठी. आता तो भुंकण्यासाठी म्हणत होता, पण मला तो शब्द योग्य वाटत नाही. आपली पण राजकीय म्हणजे संस्कृती आपण जपली पाहिजे. पण पडळकर ज्या भाषेत बोलतात ती भाषा खरं तर कुणालाच आवडत नाही, म्हणजे ज्या बॉडी लँग्वेजमध्ये. आणि मग पडळकर बोलतात ते काही धनगर समाजाच्या तरुणांना, सगळा समाज पडळकरांना स्वीकारत नाही किंवा स्वीकारायला तयार नाही. हे सगळे भाजप RSSच्या दावणीला जाऊन बसणार आणि सगळ्या समाजाला त्यांच्या दावणीला नेऊन बांधणार, हे तर काय कुणालाच त्या ठिकाणी पसंत पडणार नाही. कारण प्रचंड प्रामाणिक, निष्ठावंत, हजरजबाबी आणि सगळ्यात महत्वाचं शब्दाला किंमत देणारा धनगर समाज हा कुणाच्याही पाठीमागे जाऊन आपलं त्या ठिकाणी यूज अँड थ्रो करून घेईल असं अजिबात नाही. ठीक आहे, भोळा बाबडा आहे, विश्वास ठेवणार आहे, रिस्पेक्ट देणार आहे, परंतु पडळकरांनी समाजाची ज्या पद्धतीनं आरक्षणाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर फिरले, भाजपमध्ये आयुष्यात कधी जाणार नाही बिरोबाची शपथ खाल्ली, नंतर घात केला, हे तेच पडळकर आहेत जे दुसऱ्याची इज्जत काढतात, हे तेच पडळकर आहेत जे टीकात्मक बोलतात. पण त्या पडळकरांना ना जयंत पाटील हरवू शकले, ना शरद पवार हरवू शकले, ना अजित पवार हरवू शकले. म्हणतात हे सगळे भाजपवाले की पडळकर आता काही 2-3 महिन्यापासून तर ते हिंदुत्ववादी पण झाले. म्हणजे आयुष्याच्या एवढ्या टप्प्यानंतर अचानक पडळकर हिंदुत्ववादी होणं म्हणजे हा सुद्धा एक म्हणजे आश्चर्यकारक बाब आहे. परंतु ते सगळं राजकारणामध्ये गृहीत धरलं जातं. राष्ट्रवादीचे लोक म्हणतात त्यांना विधान परिषद ही फक्त आणि फक्त टीका करायला दिली, नंतर विधानसभा आली, विधानसभेला भाजपने तिकीट दिलं, विधान परिषदेची जागा म्हणजे सोडायला लावली आणि तिथं भाजपने पडळकरांना उमेदवारी दिली, ते ताकदीने निवडून आले. भले भाजपमधल्या लोकांचं आणि पडळकरांचं अजिबात जमत नाही, पण देवाभाऊंचा आशीर्वाद त्यांच्यामुळे असल्यामुळं पडळ काय म्हणजे पडळकर काय, नितेश राणे काय, किंवा जेवढे काही हे आगाव बोलणारे नेते आहेत त्यांच्या पाठीशी देवाभाऊ खंबीर आहेत. हे त्यांचं राजकारण आहे. आणि याच राजकारणामध्ये ज्या पद्धतीची मांडणी सध्या होते त्याच्यात शरद पवार टोकाचा विरोध, बदनाम केले जात आहेत. आता तर मी काल परवा ऐकलं, अजिबात म्हणे मी पडळकर म्हणाले की मी कुणाला सुट्टी देणार नाही, ह्यांची सगळी पाळंमुळं काढणार, म्हणून अजित पवार गप्प असतात का? अजित पवार हे शरद पवारांमुळे गप्प बसतात का? अजित पवार पडळकरांमुळे गप्प बसतात का? पडळकर कुणालाच ऐकत नाही आणि मग कशाला पक्षीय सत्तेमध्ये वाद करायचा म्हणून अजित पवार सायलेंट मोडवर असतात, हे अजिबात कळत नाही. हेच अजित पवार आहेत जे इतर गोष्टीमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही जाऊ द्या प्रचंड म्हणजे टीकात्मक, एकदम ताठर भाषेत सगळ्यांना एकदम सावधान पद्धतीनं प्रशासनाला स्वतःसारखं सरळ करतात. पण पडळकरांच्या बाबतीत मात्र अजित पवार अजिबात चकार शब्द काढत नाहीत, याचा सुद्धा विचार करावा लागेल. पण राजकारण अत्यंत घाणेरडं, टोकाचं, खालच्या थराला जाऊन बोलणार हे ना पडळकराचं असावं ना अजून कुठल्या नेत्याचं, ही राजकीय संस्कृती नाही. पण ज्यांना सांगितलंयच तुम्ही बोलायचंय, तुम्ही अजिबात थांबायचं नाही, तुमच्या मागं मी आहे, ती लोक कुणाला घाबरणार आहेत? विरोधी पक्षाकडे स्वतःकडे आहे काय? आणि आमच्यावर फार टीका करतात म्हणून ह्यांनी जरी समजा काही कुणाला विरोध करण्याचा प्रयत्न केला, कोण ऐकणार आहे का? हा सुद्धा संशोधनाचा विषय. बाकी तुम्हाला सगळं माहिती आहे काय होईल पुढं. अजित पवार कधीतरी बोलतील का पडळकरांविषयी? शरद पवार बोलतील? शरद पवारांनी एकदा विचारलं पवारांना तर त्यांनी सांगितलं मी कुणालाही किंमत देत नाही. म्हणजे याचा अर्थ राजकारण कुठल्या थराने गेलं पाहिजे, परंतु कुठल्या थराला जातंय हा संशोधनाचा विषय. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा, त्याच्यावर चर्चा करू आपण. धन्यवाद.